जय महाराष्ट्र. अ, माझं भाषण मी मराठीतच ठेवेन, माझी हिंदी काय एवढी चांगली नाही आहे आणि मला पण नाही समज समजणार हिंदी आणि तुम्हाला पण नाही समजणार माझी हिंदी. अ, सर्वात प्रथम मी अ, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अ, श्री चंदन पाटील आहेत, त्यांचे मी आभार मानतो की तुम्ही इथे उपस्थित राहिलात आणि शेतकऱ्यांबद्दल अ, एक नवीन ऊर्जा कशी तयार होते याच्याबद्दल आपण आज ऐकायला आलो होतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजीवजी मराठे सर, डॉक्टर विठ्ठल आत्ता सरांनीच आत्ता जे इंग्लिशमध्ये जे तुम्हाला सांगितलं ते डॉक्टर विठ्ठल सर, अ, श्री प्रभाकर चांदणे साहेब, अ, श्री नागराज एस एम सर, अ, शहाजीराव जाचक सर, भाऊसाहेब काटे साहेब, परत आपल्या इथे ऑडियन्समध्ये जे उपस्थित आहेत रामदास कदम जे आहेत, भागवत भाऊ पवार आहेत, विठ्ठलांना भोसले आहेत आणि तरुण दोन शेतकरी आहेत, मी जरा त्यांची जाणून बुजून इथे नावं घेतो, सूर्यकिरण पाटील आणि सुहास नरे. असे सगळे शेतकऱ्यांचा हा मेळावा आहे आणि मी जास्त वेळ बोलणार नाही कारण काही ठराविक मुद्द्यांवरतीच मी चर्चा करणार आहे. मला असं वाटतं की N R C P G आहे ही पंढरी आहे, म्हणजे जेवढे सगळे डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत ते आपले भक्त आहेत आणि N R C P ही पंढरी आहे. त्या N R C पीमध्ये राजीव मराठे सर आहेत, कोकरे सर आहेत, मल्लिकार्जुन सर आहेत, मंजुनाथ सर आहेत, अवचार साहेब आहेत, हे सगळे जे शास्त्रज्ञ आहेत ते विठ्ठल आणि रुक्मणीचं काम करतात. आणि जो आपल्या बांधावरती येणारा जो संत तुकाराम आहेत, मला वाटतं ते भागवत साहेब पवार आहेत. मी असं का म्हणतो, त्याचं कारण असं आहे की शेतावरती या वयात जाणं, तब्येत मेंटेन करणं आणि शेतावरती जाऊन शेतकऱ्यांनी काय लावावं, कसं लावावं आणि कसं उगवावं, मला वाटतं हे भागवत भाऊ पवारांनी अत्यंत काळजीपूर्वक विचार केला आहे. त्यांना तुम्ही कधीही फोन करा, ते असतानाच थोडं साध्या भाषेमध्ये आपल्याला समजून सांगतात. आणि भागवत भाऊ पवारांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते वेगळ्या प्रकारचे तुकाराम आहेत, त्यांच्या भाषेमध्ये ते सांगतात. आणि मला खरंच अभिमान वाटतो की भागवत भाऊ पवारांसारखी लोकं आपल्या महाराष्ट्राला भे मिळालेत, भेटलेत. खूप क्वचित लोकं असतात की शेतकऱ्यांपर्यंत जाऊन स्वतःचा जीव घालून त्याच्यामध्ये घाम गाळून ते काम करतात. मला आज इथे उपस्थित राहता आलं याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो. कारण आज माणदेशी संस्थेने पण काही महिला इथे आलेल्या आहेत, मला वाटतं चाळीस पन्नास महिला आहेत माणदेशी फाउंडेशन अंतर्गत आलेल्या. मला त्यांना हे सांगायचं की आज तुम्ही जे ड्राय एरियल्स आहे, कुकीज कसे बनवायचे याच्यावरती तुम्ही ते टूअर घेऊन बघा. मी विनंती करेन की आमच्या महिलांना जर तुम्ही ते दाखवलं तर मी आत्ता शब्द देतो की येणाऱ्या दोन महिन्याच्या आत आम्ही ड्राय एरियल्सच आम्ही स्वतः एक युनिट सुरू करू जे N R C पीच्या अंतर्गत असेल. आणि मला खरं ह्या कार्यक्रमात मी आज काय बोलणार हे महत्त्वाचं नाही, पण मी काय महत्त्वाचे मुद्दे आहेत मला वाटतं ते आपण सगळ्यांनी ऐकावे. एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ब्राझीलची कोणी बातमी बघितली की मला माहीत नाही, पण ब्राझील देशाने जी क्रांती घडवली गेल्या दोन अडीच वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये तिथले राष्ट्रपती लुला नावाचे, ते वयस्कर आहेत, त्यांनी जी क्रांती ब्राझीलमध्ये शेतीमध्ये घडवली आहे ती बघण्यासारखी आहे. तर त्यांनी काय केलंय तर तीन वर्षामध्ये साडेतीन ते चार करोड लोकांना दारिद्र्याच्या बाहेर काढलं आणि त्यांना भूकमारीमधून बाहेर काढले. त्याची संकल्पना ही भारतामध्ये का रुजू शकते, भारतामध्ये काय येऊ शकते ब्राझीलची. पण मी राजीव सरांना पण सांगतो की ते तो जो मॉडेल त्यांनी तयार केलाय तो मला नाही वाटत की जगभरात कुठेही झालं, म्हणजे त्यांनी अमेरिकेलाही पाठीमागं पाडलंय. येणाऱ्या काळामध्ये ब्राझीलवरती आपलं लक्ष असलं पाहिजे. जो शेतकरी सकाळी उठल्यावरती ॲग्रोवन पेपर आहे सकाळचा तो वाचत नाही, जोपर्यंत तुम्ही गुगलवरती जेमिनी असेल, चॅट जी पी टी असेल त्याचा अभ्यास करत नाही, जोपर्यंत तुम्ही अमेरिकेने आपल्यावरती कुठल्या प्रकारची ट्रेड आणि टॅरिफ लावलेले आहेत, ट्रेडवरती आयात निर्यातवरती कुठला कर लावलेला आहे, कुठलं शेतामधलं आपलं पीक तिथपर्यंत जाणार आहे, ह्याचा जोपर्यंत युरोपचा, युकेचा आणि अमेरिकेचा आणि ब्राझीलचा जोपर्यंत आपण अभ्यास करत नाही, माझं सरळ सरळ म्हणणं आहे की त्या शेतीमध्ये येऊ नका. जर हे सगळं शिकायचं नसेल तर शेतीमध्ये येऊच नका. आणि मला असं वाटतं की जे डॉक्टर विठ्ठल सरांनी सांगितलं ना ते इंग्लिशमध्ये सांगितलं, जोपर्यंत शेतकऱ्यांना इंग्लिशच्या गोष्टी समजत नाहीत तोपर्यंत शेती होणं शक्य नाहीये. ही विज्ञानाची भाषाच म्हणजे इंग्लिश आहे. आणि मला वाटतं मी त्यांचं भाषण जास्त काळजीपूर्वक ऐकत होतो, कारण ज्या त्या गोष्टी सांगत होते मला किंवा तुम्हाला सांगत होते तर असं मला वाटतं की मला उद्देशून सांगतायत. तर मला वाटतं की ह्या लोकांचा आपण अभ्यास केला पाहिजे, त्यांच्याबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. दुसरं आहे की मला असं वाटतं की जो डाटा आहे जो प्रत्येक तालुक्याचा निघतो, माणचा आहे, आटपाडीचा आहे, माळशिरसचा आहे, खटावचा आहे, फलटणचा आहे, सा सांगोल्याचा आहे, सोलापूरच्या बाकी काय तालुक्यांमधला आहे, कुठे किती डाळिंब लागवड केले याचा आपल्याला माहिती हवी आहे. आणि मला वाटतं ते N R C P आपल्याला त्याच्याबद्दल मदत करू शकते. त्याचं कारण असं आहे की मग आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कुठल्या व्हरायटी, जसं सगळ्याच मगाशी प्रतिनिधींनी बोलताना सांगितलं की आपल्याला नवीन व्हरायटी झाली पाहिजे, पण ती नवीन व्हरायटी कुठल्या भागात होते, कुठल्या पाण्यामध्ये होते, कुठल्या शेतामध्ये होते, कुठल्या क्लायमेटमध्ये होते, कुठल्या सॉईलमध्ये होते, याचा जोपर्यंत आपल्याकडे डेटा येत नाही तोपर्यंत याच्यावरती आपण ठाम कुठली भूमिका घेऊ शकत नाही. आणि जसं सगळ्याच मान्यवरांनी ए आयबद्दल सांगितलं, मी त्याचबद्दल दोन शब्द सांगेन की ए आय हा विकू नका पण शेतकऱ्यांना शिकवा. जोपर्यंत ए आय तुम्ही विकणार आहात, कंपन्या येणार आहेत ए आयच्या, त्याचा काही उपयोग होणार नाही. जोपर्यंत ए आय शेतकऱ्याच्या बांधावरती कसा ए आयचा डाटा मिळवायचा, त्याचा अभ्यास कसा करायचा, हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. आणि मला खरंच आवडलं की नर्सरीची मगाशी उल्लेख झाला, मला वाटतं की ह्या गोष्टी जर आल्या तर अजून शेतकऱ्यांना मदत होईल. आणि मी अजून जाता जाता मी काही जास्त वेळ घेणार नाही, त्यामुळे एक वाक्य सांगतो की N R C पीचा आपण तीन वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आज करार करणार आहोत. डाळिंबाचे ड्राय रेल्स कसे करायचे त्याचा एक टेक्नॉलॉजी माणदेशी करार करते.
दुसरं आहे कुकीज कसा कर करायचे म्हणजे बिस्किट कसे तयार करायचे डाळिंबापासून, त्याचा एक करार आहे. आणि त्याच्याबरोबर त्या बिस्किटबरोबर ड्राय रेलचे मनुके असतात, त्याचाही आपण करार करतोय. आणि तिसरा आहे तो खूप महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांसाठी, आणि शेतकऱ्यांमधून याची आपल्याला शिकवण आली पाहिजे. मग शेतकरी आम्हाला शिकवणार आहे की हे काम कसं करायचं, ते आहे ट्रायकोग्रामा कार्डचा आपण लॅब उभा करतोय, त्याच्यासाठी N R C P आपल्याला माणदेशीला मदत करेल. म्हणजे जसा रेसिड्यू फ्रीचा मगाशी उल्लेख होता, तो जर चालवायचा असेल तर मुळात मूळ कुठं आहे रेसिड्यू फ्रीचं, तर मला वाटतं अशा लॅब्समध्ये आहे, अशा कामामध्ये जे N R C P देते. म्हणजे काही गोष्टी मी कधी कधी शेतकऱ्यांना N R C P आमच्यापर्यंत पोहोचत नाही. अहो सात सायंटिस्ट आहेत ते फक्त, कुठपर्यंत पोहोचणार आहेत? आज मी कधी मेळावा नाही बघितला, एखाद्या मेळाव्यामध्ये हिंदीमध्ये पण भाषण होतं, मराठीमध्ये पण भाषण होतं आणि इंग्लिशमध्ये पण भाषण होतं. ऐकलं का कधी आपण? आपण कधी बघितलेत काही भाषणं? तर ज्यावेळी स्वतः पंढरी आपल्यापाशी चालून येत असेल तर त्या पंढरीपर्यंत जायचं पण आपलं काम आहे. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना थोडा त्रासही आपण दिला पाहिजे, फोन केले पाहिजे. मला वाटते पोखरे सर आहेत, मंजुनाथ सर आहेत, मल्लिकार्जुन सर आहेत, अवचारे सर आहेत, एवढी सगळी शास्त्र तुमच्यापर्यंत, ज्योत्स्ना मॅडम आहेत, यांच्यापर्यंत आपण एका मेसेजवरती आणि एका फोनवरती आहोत. ते तुमच्यापर्यंत येण्यापेक्षा आपण त्यांच्यापर्यंत जास्त गेलं पाहिजे आणि त्यांच्याकडून काय शिकता येईल याचा उल्लेख हा परत परत त्यांनी सांगितलाय. त्यामुळे ह्या सगळ्या तिन्ही टेक्नॉलॉजीचा आपण करार करतोय आज. मला खूप अभिनंदन करायचं आहे खरं शेतकऱ्यांचं की माणच्या आटपाडीच्या भागातून शेतकरी इथपर्यंत आलेत. आज किती पाऊस पडलाय महाराष्ट्रात, आज किती मोठा आपल्याला ओला दुष्काळ खरा आहे, त्या ओला दुष्काळ किती लोकांची घरं गेलेत आपण आपण नजरेने पाहिलेत. या गोष्टी असताना पण शेतकरी आणि शेतकऱ्यांचे मेळावे असे होतात, हे शेतकरीच करू शकतो. ज्या देशाचा शेतकरी श्रीमंत असतो त्या देशाचा नागरिक तो देश श्रीमंत होतो. याचं उत्तम उदाहरण ब्राझील आणि अमेरिका आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये असंच काहीतरी करूयात. मी जा जाता एवढंच सांगेन की मन प्रसन्न तर स्वप्न पाहू मोठी, आपली मन प्रसन्न पाहिजे आणि शेतकऱ्यांची तर असतातच, कारण ह्या दुष्काळात ह्या पावसाळ्यात पण आपण एवढं काम करतोय. त्यामुळे सर्वांना मी अभिनंदन करेन की आज इथपर्यंत आलोत आपण सगळेजण आणि काहीतरी नवीन शिकण्याचा योग आला. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना शुभेच्छा. आज नवरात्रीपासून सुरू होते, तेव्हा आपण काळजी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.